बंडलबाज मित्रमंडळ.
सावकाश बोल नको.
हा, तर मी काय म्हणत होतो, अरे वा वा.
पेपर तयार आहे तुमचा, पेपर तयार आहे.
हा तिसरा माणूस कोण आहे?
कोण?
कोण काय?
हा हा हा, शंतनूचा मित्र आहे.
हा शंतनूचा मित्र आहे.
पहाटे तिथं अभ्यासाला आलाय.
हा हा
काय पहाटे केलेला अभ्यास चांगला लक्षात राहतो असं म्हणतात.
हा हा.
तुम्ही केला होता काय कधी अभ्यास?
काय
नाही.
काय हो, तुम्ही तिघे राहता इथे?
हा, तिघे जण.
चार कब्बशा कशा?
चार
हम्म हम्म
2 कप चहा मला लागतो दररोज सकाळी, 2 कप चहा लागतो.
हा हा. होय काय? तुमचं म्हणजे आमच्या मंडळींसारखंच आहे म्हणायचं.
तुमच्या मंडळीचं असंच आहे.
हा, हा.
इलाज आहे ना त्याला, इलाजच नाही.
हो.
धनंजय माने इथेच राहतात का? ठक ठक.
अरे परशुराम, परशुराम, अरे ये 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 परशुराम, ये ये, अगदी वेळेवर आला.
परशुराम
ये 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 ना, ये. हा माझा मित्र. मी तुम्हाला म्हटलं नव्हतं तो इस्रायलला जाणार आहे, तोच हा.
अरे वा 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 वा.
इस्रायल, हा हा, इस्रायलला, इस्रायलला जाणार आहे.
इस्रायलला, इस्रायलला.
कशाला जाणार आहे रे?
मी तुला सांगितलं नव्हतं त्या डायबिटीसच्या औषधाबद्दल?
हा
तेव्हा तुम्हाला काय म्हणालास की त्याला 50 रुपये नाही 70 रुपये पडतील, 70 रुपये
हा हा, म्हणालो होतो, तेच न्यायला आलोय.
म्हणालास ना? तेच घ्यायला आलाय.
अच्छा अच्छा.
औषध घेणार ना तुम्ही?
आणायचंय तर?
आणायचंय ना?
हो, ऐकलं मी ते.
70 रुपये म्हणतोय.
हे हे घ्या 20 रुपये आणखी, लक्षात ठेवून घेऊन या औषध.
तुम्ही काय काळजी करू नका, औषध आणतो तो, वाट बघा.
हा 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 हा.
आणणार ना तो म्हणजे काय? अरे वा,
बरं, येतो परशुराम.
हो, या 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 या.
हे घे 20 रुपये.
ते इस्रायलचं काय आहे?
तुला काय करायचंय? 20 रुपये घे.
मला काय करायचंय? 20 रुपये मिळाले, इस्रायल गेलं बोंबलत.
लफडेबाज मित्रमंडळ.
लावतोय. राम राम साहेबराव.
राम राम साहेबराव.
या या या, बसा बसा बस
नाही बसतो बस बस.
चल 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 चल
बसा.
काय दारू आहे काय? चांगली लागते काय?
काय घेणार काय?
आता देणारच हात पुढे असल्यावर घेणारच हात मागं राहतो थोडा.
ए शंकरे, दोन गलास आण.
जी साहेब.
चल चल, लवकर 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 आण. इंग्रजी आहे.
मग साधं काम आहे काय साहेबांचं?
तू चल चल.
जी साहेब.
अरे गड्या, मी जरा अडचणीत आहे.
पैशाचे.
हो,
हा त्याच्यात काय आपला निवृत्ती निवडणुकीच्या कामासाठी म्हणून त्याच्याकडनं मागून घेऊया पैसे.
हा
अरे एवढ्या लवकर हात मारणं बरं दिसणार नाही. उलट आपणच त्यासाठी चार पैसे खर्च करतो असं त्याला वाटलं पाहिजे.
असं नाही?
लोकशाहीची काही पथ्य असतात.
मग आता कसं करायचं?
हा, कर्तबगारी दाखवायची तुमची तयारी आहे असं म्हणाला मग सांगतो.
तुम्ही नुसता सांगा, आम्ही कामगिरी पार पाडून दाखवतो. काय रे मग?
नुसतं असे आहे.
आपल्या गावाला
हा.
सरकारनं
हा.
एक वळू दिलाय.
हा. हा.
तुम्ही दोघांनी तो वळू धरायचा,
धरला.
धरला.
लांब म्हसवडच्या बाजारामध्ये इकून टाकायचा.
इकला. अर्जुन यायला इकायचा?
अरे लोकशाहीचं काम असं समजून करायचं रे.
हा. नाही, तुमची आयडिया लय झकास आहे, पण कुणाला कळत रुकास बॉम्बावून होईल आणि वळूच्या जागी आम्हाला बांधून ठेवतील म्हणजे.
हा, गुपचूप करायचं, गुपचूप करायचं.
गुपचूप गुपचूप. हा हा,
वळू विकला 4-5 हजार रुपये तर सहज मिळतील.
हा.
येतील.
500-500 रुपये तुमचं कमिशन धरा.
तुम्ही देणार.
आणि मग
अरे मग कामगिरी पार पाडलीच म्हणून समजा.
अहो, हे तरुण रगात लोकशाहीसाठी काय काय करतय तुम्ही नुसतं बघा.
शाबास.
हा. गलास भरला असता म्हणजे मोर्चा कामाला जरा जोर आला असता.
मुद्द्याचं इसरत नाही. घ्या हाताने, घ्या घ्या घ्या.
घे म्हणले, घे म्हणले.
जिवलग दोस्त.
सर्वप्रथम मी वंदन करतो माझे स्मृतिस्थान बापूसाहेब यांना. त्यामुळेच आज मी तुमच्या पुढं चार पायावर उभा आहे, दोन पायावर उभा आहे. गप्प.
आजच्या दिवसात माझे पाय.
अडकलं. कट कट.
तू बाहेर पेट, तुला सांगतो मी नंतर काय सांगायचं त्यांच्यावर. मायला तंगड्या पार मोडून गेल्या वाकड्या तिकड्या करून यांनी पार वाट. मंडळी, आताच आपल्याला श्री सारंगाचार्य यांच्या अफाट शक्तीची कल्पना आलीच असेल. मला पुरेपूर आलेली आहे.
बावळट मित्र.
हे पप्पा पण ना कुठं गेलेत माहित नाही, फोनच उचलत नाहीत का?
कुशल, एक मिनिट, आधी मी जातो आ?
आणि माती खातो. गप्प बस जरा. मला सांग, आपल्या दोघांमध्ये दिसायला उत्तम कोण आहे?
<laughs>
मी. हुशार कोण आहे? ऑफकोर्स मी. तुझं फक्त नाव चतुर आहे, त्यामुळे
माती खायचा सगळ्यात आधी हक्क तुझाच आहे. हा? जा जा जा.
ठीक आहे, बघशील बघशील माझा करिश्मा.
बघ जरा.
लप, लप, लप. आली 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 आली.
Yes yes yes. पाहिलंस पाहिलंस, तिने कसं हसत लाजत माझ्या फुलांचा स्वीकार केला. आता थोड्या वेळाने ती हळूच दरवाजा उघडेल, हळूच मला आत बोलवेल आणि हळूच म्हणेल, कुशल.
हे कार्ड लावायचं राहून गेलं.
कुठलं?
फ्रॉम कुशल.
काय म्हणजे म्हणजे मी ठेवलेल्या बुकेमध्ये हे कार्ड लावलंच नव्हतं?
नव्हतं.
मग तू कुठे?
खिशात होतं.
अरे पण तिला आता कळणार कसं की हा बुके कोणी पाठवलाय ते?
मॅक किती रोमॅन्टिक होत चाललाय ना? बघ ना किती सुंदर बुके पाठवलाय.
लक्की you. माझ्या जॅकला तर हे सगळं कळतच नाही. You know, जर त्याला विचारलं ना जगातली सर्वात रोमॅन्टिक जागा कुठली, तर म्हणे जिम. <laughs> फनी ना?
अगं अगं काय झालं?
खाल्लीस माती.
अब
चल चल.
अशाच धमाल मनोरंजनासाठी NH मराठीला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.